सासवड वारीमध्ये अर्बन नक्षलवाद मुखवटा धारण करून व वारीमध्ये अपप्रचाराचे काम चालू आहे. वारकरी मंडळींना वेगवेगळ्या वळणावर घेऊन जात आहे. वारकऱ्यांची सतत विटंबना चालू असून वारीमध्ये धर्म परिवर्तन करण्यासाठी अपप्रचार केला जात आहे. त्यामुळे गंभीर समस्या निर्माण झाली आहे. वारकरी सोहळा ज्ञान, भक्ती, विज्ञान, एकता, समता असा हा प्रवास चालू असताना जाणीवपूर्वक वारीला बदनाम केले जात आहे. हे षडयंत्र आहे. धर्म जात विचारून आम्हाला गोळ्या घातल्या, मग आम्ही फक्त हिंदूंनाच धर्मातील लोकांचा प्रवेश का देऊ नये? वारकरी संप्रदाय अपवित्र करण्याचे षडयंत्र काही संघटना करत आहे. वारकरी संविधान पूजणारे आहे. संविधानाचे नाव पुढे करून वारीमध्ये काही संघटना संतांचे चुकीचे दाखले देऊन वारकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करत आहे. तसेच वारीमध्ये तंबाखू चरस विकणारे वारीमध्ये सामील झाले आहेत. पोटात एक पोटात एक अशी भूमिका काही लोक करत आहे. झोपलेला धर्म जागृत करण्याचे काम वारकरी संप्रदायावर वेळ आली आहे. सनातन परंपरेची वारकरी असल्याने तो जपावा लागणार आहे. नक्षलवादी विचार वारीमध्ये आल्याने वारकऱ्यांना सावध भूमिका घ्यावी लागेल. शक्ती आणि भक्ती याचा संगम म्हणजे वारकरी आणि धारकरी. भक्तीबरोबर शक्ती दाखवण्याची ही वेळ आली आहे. तीर्थक्षेत्रात येऊन धर्म परिवर्तन होत आहे. चर्च किंवा मस्जिद मात्र सरकार ताब्यात घेत नाही, पण अनेक हिंदूंची मंदिरे सरकारच्या ताब्यात आहे. समता दिंडीच्या माध्यमातून जाणीवपूर्वक वारीला बदनाम केले जात आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून हिंदू धर्मावर आघात होत असून त्यासाठी पंचावन्न संघटना अर्बन नक्षलवादी विचाराचे काम करत आहे. महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता विभागाच्या दोन हजार अकराच्या रिपोर्टप्रमाणे पंचावन्न संघटना नक्षलवादी विचाराचे काम करत आहे. त्यामध्ये पन्नासव्या क्रमांकावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नाव होते. यावेळी बोलताना सुनील घनवट म्हणाले, वारी मार्गावर मांस बंद केले जावे. रक्तमिश्रित पाणी चंद्रभागा नदीमध्ये सोडले जाते, ते तात्काळ बंद करावे. मंदिर परिसरात दहा किलोमीटर परिसरात धर्मविरोधी काम करण्यास विरोध, यासाठी शासनाकडे मागणी केली. यासाठी व्यापक स्तरावर जनजागृती होणे गरजेचे. जे हिंदू धर्माला मानत नाही त्यांना वारीमध्ये स्थान देऊ नये. आळंदीतील कत्तलखाना रद्द करण्यासाठी आयुक्तांनी लेखी आदेश द्यावेत. आळंदी येथे गोमातेचे रक्त सांडू दिले जाणार नाही.
आज हिंदू जनजागृतीची बैठक अ, संपन्न होत आहे. या निमित्तानं नेमक्या वारीमध्ये कशी घुसखोरी चालू आहे किंवा वारीमध्ये अ, येऊन अपप्रचार कसा केला जातोय हे त्यांच्याकडूनच ऐकू.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. खरं तर एक महत्वपूर्ण मुद्दा आज आपण पण उपस्थित केला आहे आणि सासवड मुक्कामी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या मुक्कामाच्या ठिकाणी वारकरी संत हिंदुत्वनिष्ठ संघटना सर्वांची एक बैठक संपन्न झाली आणि यामध्ये एक चिंता सर्वांनी व्यक्त केली होती की वारीमध्ये नास्तिकतावादी, पुरोगामी, अर्बन नक्षलवादी विचारांची मंडळी घुसखोरी करतात. त्यांच्या विचारांचं त्या ठिकाणी देवाणघेवाण करताना एक षडयंत्र असं आहे की हिंदू धर्म विरोधी गोष्टी बोलल्या जातात, अनेक साधू संतांचे चुकीचे दाखले दिले जातात, अर्धवट दाखले दिले जातात आणि संविधान दिंडी असेल किंवा समता दिंडी असेल याला कोणाचा विरोध नाहीये, परंतु त्याच्या नावाखाली जर छुपे अजेंडे राबवले जात असतील तर सरकारनं सुद्धा या सर्व दिंडीची चौकशी केली पाहिजे की ज्यांना अनुदान दिलं जात आहे, आपण दिलेलं अनुदान त्याचा उपयोग हिंदू धर्म विरोधी किंवा वारकरी संप्रदायाच्या विचारधाराच्या विरोधात तर वापरला जात नाहीये ना, याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि वारकऱ्यांची तीर्थक्षेत्र जी आहेत, आज पंढरपूर सारख्या ठिकाणी किंवा आळंदी देहू यासारख्या ठिकाणी मद्यमांसाची अनेक दुकानं असतात, तात्पुरत्या स्वरूपात बंदी न घेता कायमस्वरूपी बंदी झाली पाहिजे मद्यमांस दुकानावरती. आणि विशेष करून आज आळंदी सारख्या ठिकाणी धर्मांतरण होत आहे, वारकऱ्यांचं धर्मांतरण होत आहे, गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे या गोष्टीकडे सरकारनं लक्ष देऊन देहू, आळंदी, पैठण, पंढरपूर, मुक्ताईनगर वारकऱ्यांची तरी कमीत कमी तीर्थक्षेत्र किमान दहा किलोमीटर परिसरामध्ये या ठिकाणी अन्य धर्मियांना प्रचार प्रसार करण्यासाठी बंदी घालावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. आणि सहा जुलैला एकादशीच्या दिवशी पंढरपूर या ठिकाणी होणाऱ्या अधिवेशनात उत्स्फूर्त संख्येने सहभागी होण्याचा निर्धार सगळ्यांनी केलेला आहे.
अजून एक गोष्ट पुण्यामध्ये घडली, जे काही वारकरी आहेत त्यांच्यावरती मांस टाकण्यात आलं, त्या संदर्भात कसं बघता?
खरं तर ही गोष्ट सुद्धा चिंताजनक आणि गंभीर आहे. परवाच या ठिकाणी वारकऱ्यांच्या वारीच्या ठिकाणी जात असताना काही वारकऱ्यांच्या अंगावरती जिहादी प्रवृत्तींच्या लोकांनी मांसाचे तुकडे टाकले. किती विकृत गोष्ट आहे या ठिकाणी. आणि हे सगळं होत असताना वारकऱ्यांनी शांततेने सगळ्या गोष्टींना सामोरे गेले. फातिमा नगर सारख्या ठिकाणी काही ख्रिश्चन धर्मीय त्यांच्या धर्माचा प्रचार प्रसार करत होते. म्हणजे वारीच्या मार्गावरती येऊन वारकरी जात असताना त्या ठिकाणी आमचा धर्म श्रेष्ठ कसा, येशू कसा श्रेष्ठ आहे असं सांगण्याचं धाडस होतच कसं, हा प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. आणि विशेष करून वारकरी संघटना, हिंदुत्ववादी संघटना या सर्वांनी सरकारला या संदर्भातली मागणी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशा सर्व लोकांवरती प्रतिबंध करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी राबवणारी मंडळी त्यांचे छुपे अजेंडे वेगळे आहेत आणि एक प्रकारे वारीतलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि अशा लोकांना प्रतिबंध केवळ पुण्यापुरता नव्हे तर संपूर्ण वारी मार्गावरती, मग ती ज्ञानोबारायांची असू द्या, तुकोबारायांची असू द्या, त्याचबरोबर नामदेव महाराजांची असू द्या, कुठल्याही पालखी मार्गावरती अशा प्रकारच्या कर-, गोष्टी करण्याचं कोणाचंही धाडस झालं नाही पाहिजे, अशा प्रकारचा आदेश आणि प्रतिबंध सरकारने करावा अशी आमची मागणी आहे.
हे मुद्दाम किंवा षड एक षडयंत्र आहे का वारीमध्ये या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत?
निश्चितपणे भावनांशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि जाणीवपूर्वकरित्या मुद्दामूनही केलं जात आहे असं आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये. कारण ही वारी सुरू असताना जे का करतात, विशिष्ट ठिकाणी जे का करतात, त्यामुळे या गोष्टींकडे जे करणारे आहेत मंडळी त्यांनी हे गोष्ट लक्षात घ्या की वारकरी शांत आहेत, परंतु वारकरी हे टाळकरी सुद्धा आहेत. नाथाच्या माटी हानू काठी अशा प्रकारची सुद्धा त्यांची तयारी असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे शांत आहे याचा अर्थ असा नाही की आम्ही सगळेजण गप्प बसणारे आहोत, हे लक्षात घ्या.
तर पाहतो की कशा प्रकारे वारीमध्ये जे काही अपवित्रता कशी करता येईल याकडे काही जाणीवपूर्वक जे काही विचार पेरला जातोय आणि त्या माध्यमातून वारी अपवित्र केली जाते असं आपण पाहायला यांच्याकडनं मिळालेलं आहे.
आज सासवड नगरीमध्ये संत सोपान काकांची नगरी, लाखो वारकरी आज या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यात या ठिकाणी विसावलेले आहेत आणि त्या लाखो वारकऱ्यामध्ये आज काही आमचे जे जागरूक वारकरी बांधव आहेत, आज सर्व वारकऱ्यांच्या आमच्या साधू संतांच्या उपस्थितीत बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये एक चिंतन मंथन झालं की वारकरी संप्रदायासमोर आणि वारी समोर पर्यायाने आपली जी संस्कृती आहे, आपला जो धर्म आहे, काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत. तर असं लक्षात आलं की या वारीमध्ये काही विदेशी अजेंडे चालवणारे काही घुसखोर एजंट आणि ते एक वेगळी झूल पांघरून घुसलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रबोधन दिंडी, समता दिंडी, मानवता संविधान दिंडी अशा नावाने आमच्या भोळ्या भाबड्या वारकऱ्यांची दिशाभूल करण्याचा फार मोठं एक षडयंत्र सुरू आहे, काही वर्षात सुरू झालेलं आहे. पण आता वारकऱ्यांनी निश्चय केला, ठाम निश्चय केला की येणाऱ्या काळात कुठल्याही परिस्थितीमध्ये असे जे घुसखोर आहेत या घुसखोरांना हद्दपार करणार, वारीतून हाकलून लावणार. केवळ वारीतूनच नाही, महाराष्ट्रातून, भारतातून यांना काढलं पाहिजे, कारण गरीब भोळ्या लोकांना धर्मांतरण एक मोठी समस्या आहे आणि असे जे काही वेगवेगळे पत्रक वाटणं, अहो हा वारकरी निष्ठावान आहे, देवाची पूजा अर्चा करणारा, पण त्या लोकांना आमच्या वारकरी समाजाला फसवण्याचं फार मोठं षडयंत्र सुरू आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी असं ठरवलं की या बैठकीमध्ये की सरकारने सुद्धा या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे. अनेक दुसरे काही मुद्दे विषय या ठिकाणी चर्चेला आले, पण काही जो कत्तलखाना आळंदी क्षेत्रातला आहे त्यासाठी वारी पंढरपूरला पोहोचण्याच्या अगोदर पिंपरी चिंचवड आयुक्त जे आहेत त्यांनी आदे-, लेखी आदेश काढावा आणि तो कत्तलखाना रद्द करावा असं या बैठकीत आज ठरलं गेलं. आणि बाकीच्या संदर्भात जे काही आक्रमणकारी आहेत, आक्रमणकारी लोक आहेत जे वारीमध्ये घुसलेले आहेत, सरकारने आणि प्रशासनाने बंदोबस्त केला पाहिजे. आणि या आम्ही आठ दहा दिवसाचा हा कालावधी दिलेला आहे आणि पुढील जी दिशा ठरणार आहे ती पंढरपूरच्या जो भव्य वारकरी महाधिवेशन आहे त्याच्यात दिशा ठरणार आहे. जर गांभीर्याने जर या गोष्टीकडे जर पाहिलं नाही तर एक तीव्र आंदोलन महाराष्ट्रात आणि सर्व साधू संत मंडळी करतील, कारण आमचा अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आम्ही हे सर्व मानवतावादी काम करतो, मानवतावादी, कारण आपला प्रत्येक जो आमचा समाज आहे, वारकरी समाज, बाकीचे सर्व जाती समाज, तर प्रत्येकाची कुलदेवता आहे, देवी देवता आहे, पण त्यांना त्या देवी देवतापासून भटकवण्याचं षडयंत्र आहे धर्मांतरण. आळंदीसारख्या ठिकाणी धर्मांतरण होते आणि म्हणून वारीत येऊन पत्रक वाटणं काय गरज आहे हो? आम्ही सनातनी आहोत, आम्ही हिंदू आहोत, आम्ही निष्ठावान वारकरी आहोत, या लोकांची काय गरज आहे? हा, तुम्ही बायबल वाटताय, तुम्ही कुठं पत्रक वाटताय, तर हे खूप मोठं षडयंत्र आहे, म्हणून सरकारने लक्ष दिलं पाहिजे. असं आज एक मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आणि साधू संत, आमचे कीर्तनकार मंडळी आज सासवडमध्ये या बैठकीसाठी उपस्थित होते आणि आता शेवटी पंढरपूरमध्ये महाअधिवेशन होईल आणि पुढची दिशा ठरेल असाच या बैठकीत ठरलं गेलंय.
विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.